आणि ते कं म्हणजे माझ्या ऑफिसला कळालंय आणि आप- ते पैसे भरणं भाग आहे. मग माझ्या त्याच्यामुळे डोकं चालत नव्हतं, मग काय करू काय नाही.
अहो तुम्ही असं कशाला करायचं?
अगं अगं चुकून झाले ते.
मग आता तुम्हाला काम नाही भेटणार?
काम आहे पण मला ते पैसे भरणे आहेत ना. मॅनेजर म्हणलं काही कर तू, तुम्हाला ते त्यांचे पैसे तुला भरावेच लागतील.
किती किती द्यायचे?
त्यांना आता माझ्याकडून ऐंशी हजार रुपये द्यायचे आहेत त्यांना. काय करू मला काहीच कळेना. बरं एक काम कर ना,
ऐंशी हजार रुपये कुठनं द्यायचं आता?
ऐक ना, मला ना मंगळसूत्र देते का? अगं मी मी पंधरा दिवस सोडून घेतो पगार झाल्यावर. प्लीज ग माझ्यासाठी. अगं तुझा नवराच ना मला.
हो तुम्ही असं नका करू, तुमच्यासाठी मी जीव द्यायला तयार आहे, पण अशी चुकी नव्हती करायला पाहिजे होती. तुम मला
अगं झाले आता कमी काही.
ते मला डाऊट आलतच, तुम्ही असं करत होता ना, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल असं वाटत होतं.
बरं दे, मी ना पंधरा दिवसात सोडून टाक.
हे तुमच्यापेक्षा मला जास्त नाही.
मी सोडून देईन पंधरा दिवसात. बरं तुझ्या घरी मी येतो लगेच. हा मग जेवण करू आपण सोबत.
हा हा लवकर या.
हा हा येतो.
काय बाई, काय
या की वहिनी इथं. काय म्हणले बरं भाऊजी?
काय नाही, थोडं आमचं काम होतं.
हा का?
हम्म.
अं, कशाला जागतेस? बघितलंय मी. कशाला ते- काय द्यायची गरज होती मंगळसूत्र नवऱ्याला?
हे आपण नाही मदत केली तर गावातली लोक मदत करणार आहेत का? अगं तो कितीतरी केलं तरी नवरा आहे तो, आज अडचणीत आहे.
अगं पण त्यांनी कशाला एखाद्याकडून पैसे घ्यायचे?
अगं पण चुकी होती, सर्वांकडून चुकी होती, असं नाही की तो प्रत्येक वेळेस असं करतो. मला माझ्या नवऱ्यावरती विश्वास आहे, त्याने आज एवढं नेले ना तर मला दिवस जास्त दिवस लागेल पण मोठं करेल तो.
कशाला पाठीशी घालतीस ग नवऱ्याला? उद्या तुझं घर घाण ठेवन तो.
ए असं काय बोलू नको, माझ्या नवऱ्या माझा पूर्ण विश्वास आहे, असलं जास्त काय बोलू नको बघा.
त्याची बायको काय?
अहो ये की.
बस बस बस, मी आहे.
नाही बस बस. अहो, वहिनी त्या बोललो मी त्या संग.
बोला ना भाऊजी. हा.
हम्म, त्याला ना ते कोणता ते मोबाईलवर कोणत्या तरी क्रिकेटचा ऍप आहे
अहो ते काय मोबाईलवर क्रिकेटचं काहीतरी ॲप आहे न त्याच्यावर पैसे लावते वाटतं.
आणि पैसे तो तिथं पैसे लावतोय आणि त्याने मग कर्ज बी करून घेतलंय वाटतं ते पैसे, याला त्याला पैसे मागत होता.
अरे देवा, किती कर्ज?
काय माहित किती केलं ते, याला त्याला पैसे मागत होता.
कर्ज बी चांगलं लाख लाख रुपये झाला असं नाही यार.
काय माहित किती.
अहो आताच आले होते ते, तिचं मंगळसूत्र घेऊन गेले.
अरे देवा, लाखभर रुपये?
हा, आणि आम्हाला दहा हजार रुपये मागत होता ते खेळायसाठी.
हा,
बापरे, आताच मंगळसूत्र घेऊन गेले हिचं.
I, I,
अहो कशाला द्यायचं वहिनी तुम्ही?
तिला तेच म्हणलं, आणि लय विश्वास आहे. कुठे गेला का तुझा विश्वास? एवढा विश्वास नाही ठेवायचा नवऱ्यावरती.
अहो सगळ्या गावात पैसे,
नाही हो तुम्ही असं ना.
नुसती पाठीशी घालती त्याला.
अहो मामसमोर ते गे- काय क्रिकेटची टीम लावत होता कसलं, आणि आम्हाला पैसे मागत होता.
अरे देवा,
तू लक्ष ठेवायला पाहिजे ना. गेला ना वायाला.
आम्हालाच मागला, तुम्ही निघून जा, नसेल पैसे देत तर जा तुम्ही, आम्हाला हाकलून दिले त्यांनी.
आम्हाला वाटलं का पोरी बिरीचं ना दे एक बारी ते बरा ना.
हा
मग काय,
अरे देवा, मग आता ह्या- ह्याला काय म्हणजे काय करायला लागल?
त्याला काय नाही, आता त्याला तुम्ही जर भेटला तुम्हाला तर व्यवस्थित समजून सांगा.
समजून सांगा त्याला. हा.
अहो मी समजूनच सांगते ना. मला म्हणलं मग ते
नाही,
अहो कोण?
कर्ज झालं असं बोललं मला ऐंशी हजार रुपये असं चुकून काय त्रास.
हा, मग तेच कर्ज लोकांकडून घेतलंय ते
लोक पण घेतलेलंच कर्ज आहे ते काय.
अजून म्हणजे बरेच जणांकडून घेतलंय का?
गेम लावायसाठी. हा, आमच्या समोर बी मागत होत ना, आम्हाला बी मागत होत.
गेम लावासाठीच घेतलंय ना. मग तुम्ही एक काम करा, पाटकेच बघा त्याला कुठं असेल घरी बिरी तर त्याला तेवढं समजून सांगा. जावा बरं पाटकेस, तुम्ही विचार
जावा ते वाचन तुमचं मंगळसूत्र तरी वाचन ते, नाही तर मोडून टाकीन ते.
जावा पाटकेस. कोणता घेऊन आत बरं नाही आपण सांगतो का?
मग.
बाई पण लक्ष ठेवता नाही येत का नवऱ्यावरती? बायका किती लक्ष ठेवतात.